तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आलेलो आहोत की या ठिकाणी मराठा सेवा समितीने वैद्यकीय मदत चालू केलेली आहे. तर या ठिकाणी आपण त्यांना विचारणार आहोत की कशा प्रकारे त्यांनी नियोजन केलेलं आहे. सर, तुमचं नाव काय?
माझं नाव मराठा सेवक प्रमोद अरसूळ.
अच्छा अच्छा. आपण कशा प्रकारे या ठिकाणी सेवा चालू केलेली आहे?
या ठिकाणी अ, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा जी आपण सगळ्या मराठ्यांच्या न्याय हक्कासाठी चालली आहे मुंबईकडं आणि ते मुंबईतून आपण आता आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाही आहे. तर आम्ही मराठा सेवक समिती महाराष्ट्राच्या वतीने पुणे जिल्ह्यात ज्यावेळेस अ, ही यात्रा पोचली त्या यात्रेसाठी पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक मुक्कामी मराठा सेवक समितीतर्फे वैद्यकीय मदत कक्ष व या ठिकाणी जिथे जिथे मुक्काम असेल इथून पुढचा तिथल्या पूर्ण स्वच्छतेची जबाबदारी आपण मराठा सेवक समितीच्या वतीने घेतलेली आहे.
अच्छा अच्छा. दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव मराठा सेवक माधव पाटील.
अच्छा, तर या मोहिमेमध्ये अ, त- तरुणांनी काय स- केलेलं आहे?
म्हणजे मराठा सेवक समितीमध्ये सर्व तरुण तरुणीच आहेत आणि या कॅम्पचा विषय असा होता की आपले बा बांधव पाचशे किलोमीटरपासून चालत येत आहेत, त्यांच्या आरोग्याची काळजी आपण घ्यावी यासाठी आम्ही हा कॅम्प आयोजित केला आहे आणि सकाळपासून याला अत्यंत चांगला प्रतिसाद समाजातून भेटलेला आहे. जवळपास एक लाख लोकांनी सकाळपासून, त्याच्यापेक्षा जास्त झाले असतील, मगाशी मी चेक केलं तर एक लाख लोकांनी त्याचा प्रतिसाद घेतला होता. असा आमचा अंदाज आहे की संध्याकाळपर्यंत पाच ते सहा लाख बांधव या आमच्या आरोग्य कक्षाचा फायदा घेतील आणि हा आरोग्य कक्ष आमचा इथून पुढच्या प्रत्येक मुक्कामी असेल. आणि हे आरोग्य कक्ष झाल्यानंतर मराठा सेवक समितीमार्फत पाचशे मराठा सेवक स्वच्छता अभियान करणार आहेत. जसं आमचा हा मार्च पुढे जाईल तसं मागे स्वच्छता करत मराठा सेवक करत आहेत. या आमच्या मराठा सेवक समितीच्या आरोग्य कक्षात वर्ल्ड मराठा ऑर्गनायझेशनचं सुद्धा आम्हाला योगदान आहे. त्यांची सुद्धा टीम इथं डॉक्टरांची आणि डब्ल्यू एम ओच्या बांधवांची इथं आहे उपस्थित.
Okay okay. या ठिकाणी अतिशय चांगल्यारीत्या या ठिकाणी आरोग्याची काळजी घेता घेता मोर्चा पार पडण्याचं काम केलेलं आहे. तर आपण आणखीन जणांना
लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लढेंगे जीतेंगे, हम सब लड़ेंगे। एक आहे कुणबी मराठा, देऊन टाका आमचा वाटा. एक आहे कुणबी मराठा, देऊन टाका आमचा वाटा.